रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या आपल्या मानकरी आहेत सौ. गौरी सागर देशपांडे, म्हणजेच पूर्वाश्रमीच्या गौरी प्रकाश काढणं. गौरी त्यांचा जन्म 6 जून 1984 रोजी वालचंद नगर इथे झाला. त्यांचे बालपण आणि 12वीपर्यंतचे शिक्षण वालचंद नगर इथे झाले. त्यांनी गणित विषयातील पदवी स.प. महाविद्यालय पुणे इथून घेतली, तर गणित विषयातीलच पदव्युत्तर शिक्षण KTSM विद्यालय नाशिक इथून घेतले आहे. सध्या त्यांचा SSBM Geneva इथून PhD पदवीसाठी अभ्यास सुरू आहे. सौ गौरीताई KJ Somaiya Institute of Technology Sion इथे गणित विषयाच्या सहाय्यक प्राध्यापका म्हणून कार्यरत आहेत. पुस्तक वाचन, नवनवीन गोष्टी शिकणे, विविध चित्रे काढणे, संस्कृत भाषेतील विविध साहित्य प्रकार शिकणे हे त्यांचे छंद आहेत. 2009मध्ये त्यांचे लग्न झाले असून त्यांचे सासर कर्वेनगर पुणे इथे आहे. गौरीताईंचे यजमान श्री सागर देशपांडे हे केमिकल इंजिनिअरिंगमध्ये डॉक्टरेट असून सध्या आदित्य बिर्ला या ग्रुपमध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा मुलगा सुमेध इयत्ता 10वीमध्ये शिकतोय. गौरीताईंबद्दल विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे 2006 ते 2009 पुण्यात पुणे विद्यार्थी गृह इथे सहाय्यक प्राध्यापक तर COPमध्ये व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून कार्य करत असताना सायटेल या कंपनीमार्फत अमेरिकेमधील विविध वयोगटातील विद्यार्थ्यांना गणिताचे ऑनलाईन मार्गदर्शन देखील त्यांनी केले आहे. तसेच लग्नानंतर 2009 ते 2014 पर्यंत स्वित्झर्लंडमध्ये राहत असताना जर्मन भाषेचा अभ्यास केला. भारतात आल्यानंतर 2015 ते 2018 विटब्लॉक्स या स्टार्टअप कंपनीबरोबर शालेय मुलांना रोबोटिक्सचे ट्रेनिंग देण्याचं काम देखील त्यांनी केलंय. 2019 ते 2021 लॉकडाऊनपर्यंत ओकोलिप या स्टार्टअप कंपनीबरोबर रोबोटिक्सचे ट्रेनिंग देण्याचं कामही त्या करत होत्या. 2019मध्ये GSAI solutions या कंपनीची त्यांनी स्थापना केली. या कंपनीचे उद्दिष्ट म्हणजे उत्पादन प्रक्रियेत तोटा कमी करण्यासाठी आणि नफा वाढवण्यासाठी AI आधारित उपाय प्रदान करणे हे आहे. 2015पासून ते 2024पर्यंत क्यूमॅथ या संस्थेअंतर्गत अनेक देश-विदेशातील विद्यार्थ्यांना गणित आणि कोडिंग यांचे प्रशिक्षण त्यांनी दिले आहे.
गौरीताईंची विशेष कामगिरी म्हणजे Doctor APJ Abdul Kalam International Foundation, Rameswaram या संस्थेच्या वतीने 2021 पासून आत्तापर्यंत 300हून अधिक विद्यार्थ्यांना पिको आणि फेमटो उपग्रह बनवण्याच्या प्रशिक्षणात स्वयंसेवक म्हणून त्या कार्यरत आहेत. तसेच आयझॅक, ISAC या NGOसोबत सायबर क्राईम इंटरव्हेन्शन ऑफिसर म्हणून अनेक सायबर गुन्ह्यांना बळी पडलेल्या लोकांना मोफत मदत त्या करतात. जुलै 2023मध्ये नेरूळ येथील कुसुमाग्रज वाचनालयातील कल्पतरू मासिकात सायबर सिक्युरिटी या विषयावर त्यांचा जनजागृतीपर लेख प्रदर्शित झाला होता. ऑक्टोबर 2023मध्ये परभणी इथे टेक्सेलरेट या भारतीय स्तरावरील विज्ञान प्रदर्शनासाठी शिवाजी महाविद्यालय येथे त्यांनी प्रशिक्षक म्हणून पद भूषवले आहे. मराठी विज्ञान परिषदेतर्फे 2024मध्ये लोकसत्ता कुतूहलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर त्यांचे विविध लेख प्रसिद्धही झाले आहेत. मराठी विज्ञान परिषद या संस्थेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर मार्गदर्शन त्या करतात. पुढील आयुष्यात गणित, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सिक्युरिटी या विषयांमध्ये अधिकाधिक प्रावीण्य मिळवून आपल्या ज्ञानाचा समाजासाठी उपयोग होईल असे कार्य करण्याचा त्यांचा मानस आहे. अशा गणित, कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयातील तज्ज्ञ आणि तंत्रज्ञानाच्या जाणकार सौ. गौरीताई या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद असल्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. सौ. गौरी सागर देशपांडे यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.